अगदी दुबयाची माय काही सांगू.
मला उजेड दिसते गाईज, लाईट गेली इकडे.
नाही ताई, काही ताई जाईन का?
चाललाय कार्यक्रम.
खूप छान चाललेला आहे.
एवढीच आवाज नाही चालत आम्हाला.
खूप छान चाललेला आहे बस का.
कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे. कार्यक्रम खूप छान चाललेला आहे, पण मध्येच लाईटीने गोंधळ घातलाय. पब्लिक कुठं कुठं चाललंय.
अशा प्रकारे पाझारामाचा आदिमाय शक्तीचा गोंधळ समाप्त झालेला आहे. चला एकदा चहा घेऊन या ताबडतोब, गरम चहा.
या ज्या आत्या एवढी वयस्कर झाली नाही झाली होय?
आता बाई नातरुंडच.
मग तरी सुद्धा जागरण बघतीये बघा.
हा, तुला काय झालं?
ही आत्या बाई हे जागरण गोंधळाला आलेली आहे.
हो.
बघते का नाही माझे ब्लॉग?
तुला तर कळत असेल की.
नाही कळत मला कोण कोण बघतं. नाही कळत.
देवनाथाचा
हमारी.
करड्यामध्ये होतात, वाड्यामध्ये होतात, थापलीमध्ये होतात.
बरोबर.
आणि रक्तापैकी जागरण चाललं भोळ्या भक्ताच्या घरी.
या भोळ्या भक्तांना तिसरं म्हणतं का खंडेराच्या चरणावरती ठेवलं.
हो.
या खंडेराला मागणं काय केलं नाही, या खंडेराने भोळ्या भक्तास काय दिला सभा?
या जेजुरीच्या खंडेरा पालीच्या राजा, दावणीच्या राजा.
बरोबर.
तेव्हा देणं दे कडे दे, राहायला किरबंदी वाडा दे.
एकच एकवीस कर, पाचाचं 50 करेल, आमच्या मांडवाला जाऊ दे.
आणि हरी कुचेवाचे जागरण गोंधळ माझ्या दारामध्ये घडू दे.
आणि शेवटी
बचकत महिना तर ढिंगळ्याचा कांदा वाटीवर बोंबील.
आणि ए लागला बोंबेल खाले एकादशीला.
हा, एकादशी.
मग आता हे जागरण कायच आहे?
अहो आंबील आंबील.
अरे पांडुरंगार खोंडा बघा वेगळा आहे का?
एकच आहे.
आहे का नाही?
हो हो.
मग इथं कुठं जा म्हणतो बोंबील?
बोंबील ना, आंबील आंबील.
आंबील कशाला हो?
अहो लागतं ना.
कशाला?
बसल्याला बिबट्या.
1 2 3 ब्रह्म विष्णू महादेव.
कसे अंडे घालून बसलेत.
लागली लाजायला, लागली लाजायला.
अरे अंडी नाही रे, मांडी म्हण ना.
मांडी घालून बसलेला आहे.
बरं वाघोबा, या कांद्याचा वापर काय करायचा?
हा. दिवट्याला उचलायचा, घाटापाशी आणायचा.
आणला.
एकदा का त्याला उताना पाताना उताना पाताना करायचा.
तो काय बांगडा मासा आहे का पापलेट आहे उतारा माताना करायचा तव्यात?
अहो आतापर्यंत दिवट्याचा होत होता कसा?
तिघ जण वर तंगडी करतात आणि खाली मुंडकं करून झोपतात.
हो ते काय कुताडे आहेत काय?
नाही नाही, चक्री झोप आहे त्यांची.
चक्करवाळी उसाचं पायथून पायथ्याचं उस.
पण वाघोबा,
पायथ्या एकदा पाडल्याच्या नंतर मालकाला आमंत्रण द्यायचं.
दिलं.
चांगला धार लावलेला कोयता आणायचा.
अका आता कोयता ना, कोयता सकाळला.
पुढे लावून दिवटी काय पडत आहे त्या दृष्टी आपण 33 कोटी देवांना आमंत्रण करून गादीवरती बोलवलेलं आहे.
त्याच्या दृष्टी बरोबर.
राधाबाईचे देव कोणते राहिले?
गजानन गणपती.
गणाशिव मोक्ष नाही, गणाशिव सुक्ष नाही.
आणि गणेश्वर रिद्धीचं काम सिद्धीला जात नाही.
प्रथम नमन त्या गजानन गणपतीचे करायचे, नंतर पुढच्या कार्याला सुरुवात.
धन्यवाद. चांगला माय मेकअप कर रे. तिने दिवटे तुझ्या जवळ दिल्या तर बघाच.
श्री गजानन गणपती.
वा वा वाघोबा, एक दिवट्या पळून लावला काय कुठं बायको करायला?
बोला.
वाघोबा दिवट्या शोभला, दिवटीला दिवटी शोभली त्या दिवट्याला.
देवट्याला.
प्रत्यक्ष बाळगोपाळ आय बायने उठायचं, वाघ्यामुळे उठायचं, दिवट्याचं दोन्ही पाय धरायचं,
मोठ्या दगडावर आपटायचं.
बाबा, दिवट्यामध्ये आज गुडघ्याचा मेवणा आहे.
हा. मेवणा आहे.
दिवट्याचे पाच धानामध्ये टिंगल मस्कर गेले, सिद्धीचं काम सिद्धीला जात केलेल्या कामाला तेव्हा गण झाला.
यश येत नाही. हो.
पण गणामागं परमेश्वराने प्रत्येक ठिकाणी जोडी निर्माण केली आहे.
जोड निर्माण.
रीत कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी नाही बरी, बाय पिचली माझी बांगडी.
मग काय?
तुला माहित नाही का? बाईचा दोष नाही.
मग कोणाचा दोष आहे? वर बाबा काय?
तो म्हणतो तू नाचत नाही बरोबर.
असं काय?
हा, नाचवा नाच.
चला उठा उठा मालक.
चला.
मालकांना घ्या,
नाही.
मालकिनीला पण घ्या. उद्या मालकिनीला घ्या. ओ, आपण
त्या बाईचा दोष नाही.
मग कोणाचा दोष आहे?
वर बाबा काय म्हणतो, तू नाचत नाही बरोबर.
असं काय?
हा, नाचवा नाच.
चला उठा उठा मालक.
चला.
मालकांना घ्या,
नाही.
मालकिनीला पण घ्या. उद्या मालकिनीला घ्या. ओ, आपण कोणाला कोणाला?
त्या बाईच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
सागराची जडी फुलाचा हार होतो आदर पिकला जडी फुलाचा निंबळ करता उतारा समजुनीचा आधार साहेब मुलुकान महाराज हिरा. आणि देव हा माझा मुकुटमणी त्रैलोक्याचा धनी नाला अवतार चोळा घेऊन भंडाऱ्याचा भडी माराला अवतार चोळा घेऊन मस्त मर्दुनी जरी भंडाराला शेष कामी धराला समजुनीचा आधार साहेब मुलुकान महाराज हिरा.
हो, द्या सरांना मान द्या. थांबा थांबा, ह्यांना मान द्या. बाकीच्यांना मान द्या, त्यांना लंगर खेळू द्या. घ्या वारी घ्या मामा. अरे मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हे मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवानी जातो. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवानी जातो.
आव लंगर खेळतो खंडेराया माझा लंगर खेळतो, हे लंगर खेळतो खंडेराया माझा लंगर खेळतो ना.
हे लंगर खेळतो खंडेराया माझा लंगर
इन्या पडायला बाजूला जा ना, माया माळ्याचा घेऊन या संग.
तुम्हा बोली ते वनाला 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 वनाला.
तुम्हा बोली ते वनाला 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 वनाला.
हळद लागली माझ्या खंडोबा देवाला ग सईबाई.
माझ्या खंडोबा देवाला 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 देवाला.
माझ्या खंडोबा देवाला देवा. हळदीला बोलवी ती बोलवी ती बोलवी ती बोलवी ती.
हळदीला बोलवी ते बोलवी ते बोलवी ते बोलवी ते.
आयन बायन तू माहिती का फुलात ग सईबाई.
फुलता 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 फुलता.
येते का फुलता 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 फुलता.
येते का फुलता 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 फुलता.
देवाच्या ग माझ्या हळदीला वेळ जाती ग सईबाई.
हळदी
वेळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
हळदीला वेळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
सरली माझी हळद सरती पुरती गंगा ग सईबाई.
माझी सरती पुरती गंगा बाई गंगा ग गंगा बाई गंगा.
सदानंदी नरहरी त्वरं तुझा कृती नित्रीवा वामन परशुराम तिसरा श्रीराम श्री तापती ऐसी अवतार सा. झाला हळद लागली देवाला, खंडोबा नवरा झाला हळद लागली देवाला. सदानंदाचा येळकोट.
माया करावी मोकळी, दया दुधाची उकळी. डंगर तोड देवा तोड. या देवाचे नाम मुखी गोड देवा गोड, मलुरायाचे नाम मुखी गोड देवा गोड. येळको.
कवर चालू होणार आहे आता.
हे जय राम जय भवानी कृपाळुवंत परत रामाची मात. आरती ओ वाळू मलगावे ओ वाळू अंबाबाई रे मुख्यानाथी.
हाय गाईज, सकाळचे 6, 5:45 झालेले आहेत आणि आम्ही आता घरी चाललेलो. उलटं दिसते मे बी त्यांना, है ना? हॅलो गाईज, सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. ब्लॉग एंड करतोय. So bye bye.